तेव्हापासून महानगरपालिकेवरचे नगरसेवक हे बरखास्त केलेत किंवा त्यांची जी टर्म संपली आहे त्याच्यानंतरपासून जे प्रशासक जा-, लागू केलेत तेव्हापासूनच मुंबईमधल्या मराठी माणसाची अवस्था या सत्ताधाऱ्यांमुळेच बिकट झालेली आहे आणि तीच परिस्थिती बदलण्यासाठी आज उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आलेले आहेत.
बरं, तुम्ही कुठून आला, ती मशाल कुठून आणली नेमकी?
मी मुंबईचाच आहे. मशाल ही आज आम्ही मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी, अस्तित्वासाठी जी प-, मशाल आज मराठी मनांमध्ये या दोघे दोन्ही भावांनी पेटवलेली आहे तीच अशीच अखंड धगधगत ज्वलत, ज्वलंत राहावी यासाठी ही मशाल घेऊन आलो.
धन्यवाद सामटीशी बातचीत केल्याबद्दल. तर हे सर्व जे शिवसैनिक मनसैनिक जे आहेत ते आता या शिवतीर्थ निवासस्थानी बाहेर दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात दोन्ही बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सभेस्थळी जा-, जातील आणि सर्व कार्यकर्त्यांना संबोधित करतील. नेमकं ते सरकारवरती काय बोलतात, राज ठाकरे नेमकं सर्व नेत्यांवरती मंत्र्यांवरती नेमकं काय बोलतात त्याची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. थोड्याच वेळात दोन्ही बंधू जे आहेत ते एकत्र एकाच गाडीतून सभेस्थळी रवाना होतील. कॅमेरामॅन अरविंद सह मी सूरज मसुरकर, Saam TV, Mumbai.
आपण पाहिलं की शिवतीर्थ निवासस्थानाबाहेरून सूरज मसूरकर यांनी आढावा घेतलेला आहे. आपण बघतो गेल्या एक तासाभरापासून उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंचं निवासस्थान शिवतीर्थावर दाखल झालेले. दोन्ही बंधूंमध्ये सभेला सुरुवात करण्यापूर्वी दोन्ही बंधूंमध्ये चर्चा होते. यापूर्वी देखील गेल्या पाच सहा महिन्यात आपण बघतो की उद्धव ठाकरेंनी अनेक वेळा शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंशी संवाद साधलेला आहे. आणि आता बघतोय की सगळ्यांना उत्सुकता आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या येण्याची आहे.
नक्कीच, जसं दसरा मेळाव्याला जी तुफान गर्दी असते अगदी तशीच काहीशी गर्दी आज देखील ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभेसाठी पाहायला मिळते. अगदी एकाच मंचावर दोन्ही ठाकरे बंधू संयुक्त सभेसाठी हजर राहणार आहेत, सहकुटुंब येणार आहे.
अगदी आणि संपूर्ण महाराष्ट्र ज्यासाठी आसुसला आहे तो क्षण आलेला आहे, कारण उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येत आहेत. दोन दशकानंतर दोन्ही बंधू शिवाजी पार्कमध्ये एकत्र येऊन सभेला संबोधित करणार आहेत. त्यामुळे एक वेगळा क्षण हा राजकीय पटलावरचा आहे.